जय शिवराय जय महाराष्ट्र जय जिजाऊ जय शिवराय आज सकल मराठा समाज पुणे चेड आणि मावळच्या वतीने पिंपरींचोड वती या ठिकाणी बैठक आयोजित झाली कारण तसं आहे की मराठा समाजासाठी आपले मराठा क्रांती सूर्य मनोदाता जारंगे पाटील हे अंतरवाली सराठी या ठिकाणी शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जे अंमलबजावणीसाठी सरकारने जी शपथ घेऊन सांगितलं की तुम्हाला अंमलबजावणी करतो यासाठी कुठले पाऊल उचलले नाही तरी आपण मुळशी मावळ आणि पुणे पिंपरी यांच्या सखोल बैठक आत्ताच झाली तर उद्या आपण ठीक अकरा वाजता पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला आपण मराठ्यांकडून आंदोलन करतो पुन्हा एकदा लक्षात ठेवा आपला गड पण पाहिजे आणि सिवा पण पाहिजे लक्षात ठेवा जो आपल्याला मराठ्यांनी जागवा एक मराठा लाख मराठा गड आला पण सिंह गेला ही मराठा समाजाने जाणीव करून घ्या की परत इतिहासाची पुनरावृत्ती करायची नाही आपल्याला गड पण जिंकायचा आहे आणि सिंह पण आपल्याला ठेवायचा आहे एक मराठा लाख मराठा उद्या ठीक अकरा वाजता पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे संपूर्ण लाखोच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी येऊन पुणे एक्सप्रेस हायवे आपण बंद करतो सर्वांनी सहभागी व्हा आता नाही तर परत नाही जय हिंद जय महाराष्ट्र